नमस्कार मित्रांनो, तर आज आपण खेकड्याची भाजी बघणार आहात. तर मी पहिले खेकड्याची भाजी तुम्हाला दाखवली, पण ते एकच खेकडा लागलेला होता. तर आज खूप सारे खेकडे लागले, तुम्ही बघू शकता. तर आज ती भाजी माझ्या नवरोबांनी बनवली आहे. तर इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा त्यांनी कशी भाजी बनवली. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आपले खेकडे नाही का उकळं टाकून देऊ राहिलो आपण चांगले, त्याचे टकर नाही फोडायचे. काही जण नाही का टकर फोडते, याच्यातला मांदा जो आहे खायला एक नंबर लागते. टकर फोडले ना धिंगाणा होऊन जायचं पण.
हो का हो?
हो, टकर कधीच नाही फोडायचे
हे तुमचं बरोबर आहे, बरोबर आहे. हे बाकीचे ते टकरं फोडून ते ते चांगलं नाही वाटत आणि ते असे मस्त भाजी होते.
चांगले. आता उकळू द्यायचे याले. तर याच्यातनी थोडीशी हळद टाकून घ्यायची. हळद टाकून घेतल्यानंतर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं.
तर यांनी अर्धा चम्मच हळद टाकली आणि मीठ टाकून घेतलं त्याच्यात. तर आज माझे नवरोबा भाजी बनवत आहे. ते म्हणे माय इकडली भाजी खाऊन पाय म्हणे. मी अकोला जिल्ह्यातली आहे ना, हे अमरावतीतले आहे. ते अमरावती जिल्ह्यातली पद्धत पा. तर हे बघा,
तर हे आहे ना, हे दुकानातही मीठ भेटते आपल्या, हे सूट आणि मिरे हे नाही का भाजीत टाकले काय भाजी एक नंबर होते. कधी खेकड्या भाजी सूट मिरे पाहिजे. हे 10 रुपयाचे आणले फक्त.
10 रुपयाचे सुटमिरे आणले म्हणते त्यांनी.
याला चांगलं काढून घ्यायचं थोडंसं, त्यानं भाजी अशी चवदार होते का नाही सूट मिरेनं, एवढं टाकून पाहायचं तुम्ही, जबरदस्त भाजी होते.
अरे बापरे, आज माझ्या नवऱ्याच्या हातची भाजी पा.
तर असं बारीक चांगलं काढून घ्यायचं सूट मिरे.
मस्त काढलं हो बारीक.
हा, कोणी याले चिंबोरा म्हणते, कोणी खेकडा म्हणते, आमच्या इकडे खेकडेच म्हणते बाबा. हे टाकून घ्यायचं आहे मस्त, त्यानं मस्त आता पहा तुम्ही जबरदस्त.
माईची इकडे खेकडेच म्हणत जायले.
कोणी चिंबोरा म्हणते, रात्रीच पकडले खेकडे आम्ही.
खेकडे खायला वाटते ना तुम्हाला, रातच्यानच गेले ना. का होय हो?
हे धने आहे ना धने, याचे धने मस्त याच्यातनी टाकायचे लसणातनी, आणि त्यातनी थोडंसं जिरं टाकलं.
हा हा, लसणात. होय बाई, हा
आता ते मस्त काढून घेतो.
मला माहीतच नव्हतं इतकी मस्त भाजी येते म्हणून तुम्हाला.
काय आपल्याला येते भाजी, हे काढून घ्यायचं मस्त.
बारीक धने, जिरा आणि लसण, वा. ते पाहून असं वाटलं आज भाजी भल्ली सुपर होणार आहे.
आपले गावरानी मस्त मसाले करायचे, काही मसाले विकत नाही आणायचे बाजारा याच्यातून त्याच्यातून दुकानात याच्यातून. आपले साधे मसाले बरं आहे.
चव मस्त येते साध्या मसाल्यांना आणि खायला मस्त चविष्ट लागते.
हा.
जबरदस्त भाजी होते आज पाहायचं तुम्ही. तर मित्रांनो, आपले खेकडे मस्त उकडून झालेले आहे, पाहून घ्या तुम्ही.
हो, दिसत आहे उकडून झालेले आहे ते.
हो,
बघा, खेकडा मस्त असं उकडलेलं आहे. खेकडे कधी पण उकडून घ्यायचे, सुटमिरे टाकून त्याची चव मस्त लागते. तर हे बघा,
आता याला उतरून घेतो खाली.
चुलीवर लय मेहनत आहे का हो?
चुलीवर मेहनत आहे पण खायला तर जबरदस्त लागते ना भाऊ. दादू सुद्धा आहे काय झणझणीत असा रस्सा होते तप्पळ.
हा,
थोडीशी तेलाची कॅन आण म्हटलं तिकडून थोडीशी.
थांब, आणतो आणतो. मसाल्यात काय काय टाकलं हो?
हे बा, मसाला पाहून घ्या आपला. कांदा आहे, खोबरं आणि अद्रक याचा पेस्ट करून घेतला मस्त.
हा हा हा,
कांदा मस्त चुलीत भाजला होता पहिलेच अगोदरच, आणि खोबरंही मस्त भाजून घेतलं आणि जबरदस्त पेस्ट केला आणि थोडासा सांबार टाकला जात मी.
हो का? हा, हो काय? हा हा हा,
आणि हे आहे ना आपल्याला, तुम्हाला तर माहीतच आहे याच्यात काय काय टाकलं, धने जिरं आणि आपलं हे लसण आणि थोडंसं आता मीठ आणि हे ते काढून घेतो, नंतर काढतो ते मी.
हो, लसण.
पहिले आता आपलं हे तपला आहे मस्त गंज, पहिले आपण तेल टाकून घेऊया. 4 गोडू तेल टाकून घेऊयात मी.
पाहिजे, जास्त तेलकट नका करू.
अहो 4 गोडू पाहिजे ना मग.
हो काय? मला माहित नव्हतं तुम्हाला भाजी. थांबा, तुम्हाला दररोज तर भाजी टाका लावतो आता. फक्त आजची भाजी चव पाहू द्या, मग सांगतो. तुम्ही टाकली होती का कधी हो?
हो टाकली म्हणजे लय खेप टाकली.
लग्न झाल्यावर एक वेळ बी नाही टाकली?
लग्न झाल्यावर तसंच असते ते, बायाला करू द्यायला लागत नाही काय, का तिला माणसानंच हे जावं लागते काय. तर हे तेल तपलं आपलं, आता हा पेस्ट टाकून देतो येत नाही लसणाचा.
हा हा
तर हा मसाला टाकून घेतो, तेल लय गरम झालं होतं, वाटच लाल आला का लसण. आम्ही इधर पाहिजे, आमची भाजी एकदम अशी जबरदस्त होती का नाही.
हा
आणि हे सांगायचं भुललो, हे नाही खेकड्याचं पहिलं नाही का यायचं, हे काढून घेतलं जेणेकरून यातने रस्सा रस्सा घुसणार.
हा, ते टप्पर रस्सा घुसते मस्त,
हो
मग त्याची चव वेगळीच लागते.
सर्दी असो काही असो, सर्दी गिर्दी असली ना पार त्या रस्त्यानं गायबच होऊन जाते.
हा आज तर औषध आणायचं काम नाही, मग खेकडे आणायचे, सर्दीचे औषध नाही आणायचे, खेकडे आणायचे म्हणते, हाय ना?
हो हो, सर्दी म्हणजे गायबच होऊन जाते ना. तर चटणी घेतो मी 2.5 चम्मच, कारण की थोडीशी आमच्या याची फिकट आहे आणि चांगली तापड पण आहे ते सांगतो.
तापड आहे, घरचे आहे ना.
हो, घरची आहे मिरची. आणि 1 चम्मच हळद टाकून घेतो, एवढा एवढा. आणि धने पावडर आणि मीठ, एवढं एवढं मीठ घेतो, कारण की पहिले आपण मीठ टाकलेलं आहे नाही. बस आपले घरचे मसाले, जबरदस्त भाजी.
आता हे बघा.
तर हे मसाले आता याच्यातनी घालून घेतो गंजातनी.
हा हा
तर याच्यातलं पाणी नाही का थोडंसं घ्यायचं, याच्यात टाकायचं, कारण की तरी फाकत नाही.
हा हा
हो, अशी माझी बायको म्हणते.
हा माई घेतलीस ना.
तर आपले खेकड्याची भाजी चांगली जबरदस्त होते. तुम्हाला जर असं नवीन अजून काहीतरी पाहायचं असं माझ्या हातचं, तर तुम्ही नाही का फक्त 100 लाईक कंप्लीट करा आपले,
हा हा, मग तुम्ही काय करून देसाल मला? एखादी भाजी करून दे जा.
एकदम जबरदस्त वाली भाजी करून देतो मग अजून.
हो, मी अजून तुमच्या हातची भाजी खाल्ली नाही, आज पहिली वेळ माझा नवरा भाजी करत आहे आणि एकदम स्टँडर्ड भाजी करत आहे. मला शिकवलंच की मला भाजी येत नाही असं नाही. आज पा तुमच्यासाठी फॅमिली, यूट्यूब फॅमिली तुमच्यासाठी करत आहे.
स्पेशल तुमच्यासाठीच करत आहे, कारण की मुक्ता एवढी नांदा लावत होती एखादी भाजी करून दाखवा.
हा हा,
आता कसं यायले जर भाज्या करून दाखवल्या तर मग आपल्याला भाज्या करून करावं लागेल ना माणसाला.
असं नाही हो, एखाद्या वेळेस तुमच्या हातची खाऊ घालायची ना. आम्हीच आमच्याच हातची आम्ही खाऊ खाऊ बोर होतो ना.
हो, ते बरोबर आहे म्हणा.
मग आणि भाजी पावर कशी स्टँडर्ड भाजी टाकत आहे माणूस, झक्कास.
बघा तर्री बघा याची
वा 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 वा
आता कशी वरत येत आहे तर्री,
वा,
जबरदस्त.
आमचा गावठी माणूस भाजी टाकत आहे.
या खोकडा. हा
आपल्या नाही का प्रत्येक भाज्या गावठी पद्धतीच्याच राहते.
हा गावठी
हो, आणि चुलीवरच्या झणझणाझण म्हणून तर
गावठी म्हणजे एकच नंबर रे भावा. जास्त साहित्य नाही, कमीत कमी साहित्यात झक्कास अशी भाजी होते. खेकडा बघा, बिग खेकडा.
हा एकच खेकडा सापडला चांगला मोठावाला.
हाव, पकडायला हिंमत लागते.
हो, बाकीचे सामान लहान आहे.
त्याची नांगी दाखवा बो.
नागी बघा, हे special Nagi
ओ my बाई, यानं बोट पकडलं तर तुटूनच जाते.
जबरदस्त.
<laughs>
हे माझ्या लहान मुलासाठी काढून ठेवते मी, एक नागी काढून ठेवते. आता मस्त आहे बघा हे खेकडा. आता याच्यातनी सोडून द्यायचे. आता बघा हे अशी आहे गड्या आपली साधी सुधी भाजी, डायरेक्ट पूर्ण आता मस्त जबरदस्त अशी भाजी होते.
रुद्रासाठी काढली का नागी?
हो, मुलासाठी काढली, म्हणजे कसं त्याला आवडते.
हो, त्याला आवडते ना. हा, मुलांसाठी चांगलं आहे बरं ते, त्याच्या अंदर खाऊ घाल ना, त्याच्यात म्हणजे कॅल्शियम प्रोटीन हे जास्त असतं.
हो, आता आपल्याला कमीत कमी 5 ते 6 मिनिटाचं चांगलं शिजू द्यायचं. एखादी उकळी येईपर्यंत आपले पहिलेच खेकडे उकळून झाले आहेत जबरदस्त.
हा हा हा,
याच्यासाठी चांगलं मस्त सांबार तोडून घेते. आणि आपल्याला भाजी आहे ना, एक उकळी, एकच उकळी द्यायची, कारण की मस्त आता जबरदस्त भाजी होऊन जाते. एक उकळी आल्यावर शिजून जाते.
कारण की हा पहिलेच खेकडे आपण शिजवलेले आहे ना, उकडून घेतले आहे, त्यामुळे एकच उकडी येऊ द्या लागते आणि मसालाही होऊ द्याला आपण.
हा, आता थोडासा याच्यात सांबार घालून घेत, थोडासा, जास्त नाही टाकत.
हो माय बाई, लय झटपट पद्धत आहे तुमची.
हो, हे पा पा तरी बघून घ्या थोडीशी.
आज संभार. वा, तुमच्या भाजीला तरी मस्त आली वो.
मग माणसं ह्याची भाजीच तशी होते जबरदस्त.
टाकली म्हणा तशीच.
तर मित्रांनो, माझं काम झालेलं आहे. आता फक्त उकडी द्यायची गरज आहे. आणि मुक्तातून काय सगळं आता सामान उचलून घ्यायचं खालचं. हो, सामान उचलले पहिले.
चला चला, भाजी टाकून झाली.
भाजीला उकळी आली, पाहून घ्या. आता याला उतरून घेतो. आणि पा आपल्या भाजीचा कलर गिलर पाहून घ्या. आता जवळ येऊ, थोडंसं जवळ या, या इकडे. आणि पा कलर पा भाजीचा. आणि हा तर्रीबाज रस्सा पा, जबरदस्त असा रस्सा झाला का नाही. हो, आपलं करणं तसं आहे, एक वेळेस करतो पण आठवणच राहते. तर हा बघा, हा खेकडा आहे ना, आता हे खरी मजा तर या मांद्यातनी असते. असा नंतर काढून टाकायचा. बघा याच्या अंदर किती मांदा आहे. हा मांदा खाण्यासाठी याची म्हणजे यानं काय होते, यानं आपली सर्दी गायब होते, जबरदस्त होते.
हा,
आणि यातला रस्सा आहे ना, आजचं जेवण भाकर आणि खेकडा, जबरदस्त जेवण होते आजचं.